S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिक येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्या सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, हजारोंच्या संख्येने नागरिकांची उपस्थिती. सविस्तर वृत्त असे, अवघ्या चार ते पाच दिवसांवर नाशिक लोकसभा निवडणुकीचा वेळ राहिला असताना काल हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा घेण्यात आली होती. या प्रसंगी नाशिक जिल्हाभरातून हजारो शिवसैनिक आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी शिवसेना नेते राजाभाऊ वाजे, संजय राऊत, उद्धव ठाकरे यांची भाषणे झाली.
आज माननीय उद्धव साहेब इथे उपस्थित आहेत, पण या देशाचे पंतप्रधान मिस्टर फेकू आपण म्हणताय, मिस्टर फेकू हे सुद्धा नाशिकमध्ये होते, हे सुद्धा नाशिकला होते. निफाड तालुक्यातल्या पिंपळगावला गेले, भाड्याची माणसं तिथे आली. भाषण करताना करता समोरून एक तरुण शेतकरी उठला आणि त्याने प्रश्न विचारला की प्रधानमंत्री जरा कांद्यावर बोला, कांद्याच्या प्रश्नावर बोला, शेतकऱ्यांचे जे हाल चालू आहेत कांदा निर्यात बंदीनंतर त्याच्यावर बोला. तेव्हा या देशाच्या पंतप्रधानानं त्याच्याकडे रागानं पाहिलं, डोळे वटारून पाहिलं आणि फक्त भारत माता की जय, जय श्रीराम असा घोषणा देऊन निघून गेले. अरे भारत माता ही का तुमची खाजगी प्रॉपर्टी आहे? तो शेतकरी सुद्धा भारत मातेचाच लेकरू आहे, तो शेतकरी सुद्धा श्रीरामाचाच भक्त आहे. तुम्ही पंतप्रधान म्हणून या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवू शकत नसाल, कांदा उत्पादकांचे प्रश्न सोडवू शकत नसाल आणि फक्त थापा मारून निघून जात असाल तर या थापाड्याची या देशाला गरज नाही. चार जून नंतर आपल्याला त्यांना घरी बसवायचं आहे. नरेंद्र मोदी येणार आणि त्यांना आमचे शिवसैनिक काही प्रश्न विचारतील म्हणून निफाड मधल्या आमच्या अनेक शिवसैनिकांना पोलिसांनी नजरबंद करून ठेवलं, अटका केल्या. नरेंद्र मोदी शिवसेनेला अशा प्रकारे घाबरतात, महाराष्ट्राला घाबरतात, शिवसैनिकांना घाबरतात. या देशात प्रचंड प्रमाणामध्ये बेरोजगारी, या देशाची अर्थव्यवस्था साफ कोलमडलेली आहे.
तरी सुद्धा नरेंद्र मोदींना एक प्रकारची घमेंड आहे की माझ्याशिवाय या देशाला पर्याय नाही, मी म्हणजे देश, मी म्हणजे इंडिया, मी म्हणजे सर्व काही. ही घमेंड उतरवायची वेळ आता आलेली आहे. नव्या भारताचा नवा मंत्र मोदींनी दिलेला आहे. आपल्याला सांगू इच्छितो, हा नवा मंत्र काय की या देशामध्ये कामधंदा मंदम, मंदी प्रचंडम, जिंदगी झंडम, फिर भी घमंडम, फिर भी घमंडम. अरे कसली घमेंड आली आहे तुम्हाला? हा या देशाची जनता तुम्हाला सत्तेवरून खाली खेचायला निघालेली आहे. आज नरेंद्र मोदी सकाळी पिंपळगावला होते, नंतर इथून ते मुंबईला कल्याणला गेले, कल्याणवरून ते मुंबईमध्ये आता रोड शो करतायत. अख्खी मुंबई त्या रोड शो साठी आज बंद करून ठेवलेली आहे, ट्रेन बंद केलेली आहेत, मेट्रो बंद केलेली आहे. गेल्या एक महिन्यामध्ये मोदींनी महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस सभा घेतल्या आणि मुंबईमध्ये आज रोड शो घेत आहेत. शिवसेनेमुळे नरेंद्र मोदींना रस्त्यावर यावं लागलं, लक्षात घ्या. पण कितीही रोड शो घ्या, किती सभा घ्या, हा महाराष्ट्र आता तुमच्या पाठीशी उभा राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे नरेंद्र मोदींची सभा झाली आहे त्या तिथे भारतीय जनता पक्षाचा पराभव होणार आहे. त्या प्रत्येक ठिकाणी शिवसेनेचा महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकणार आहे, हे तुम्हाला मी आता खात्रीनं सांगतो. नरेंद्र मोदींनी एक वर्षापूर्वी कर्नाटकामध्ये सत्तावीस सभा
आणि इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर जे गुजरातच्या हक्काचं असेल ते आम्ही जरूर देऊ, पण महाराष्ट्राचं ओरबाडून तुम्ही नेणार असाल तर तो तुमचा महायुतीचा महाराष्ट्र ओरबाडणारा हात आम्ही इथल्या इथे कापून टाकल्याशिवाय राहणार नाही. हे व्यापारी सुद्धा आज पिडले जात आहेत. जीएसटी मध्ये जरा इकडे तिकडे कुठे काय झालं की लगेच उचलतात आणि टाकून देतात तुरुंगात. काही जणांना नोटीस देतात आणि मग काय, चंदा दो आणि धंदा लो. जे निवडणूक रोख्यांच्या बाबतीत केलं, अनेक अशा कंपन्या ज्यांच्यावरती धाडी टाकल्या आणि त्यांनी निवडणूक रोखे दिल्यानंतर क्लीन चिट, जसं अजितदादाला केलं, अशोक चव्हाणांना केलं, सगळ्यांनाच करतायत. म्हणजे मोदी गॅरंटी काय आहे की आप भ्रष्टाचार करो और भाजपा में आ जाओ, क्लीन चिट मेरी गारंटी है.
आणि मी काही जणांना बोलतोय सभेमध्ये, लोकांना पटतंय. म्हणजे यांचे जे काही चेले चपाटे आहेत ते पूर्वी किंवा आता सुद्धा आपल्याकडे गल्लीबोळामध्ये घंटा गाडी येते ना, कचरा कचरा क्लीन करायला येते की नाही? कचरा गाडी येते ना कचरा करायला, गोळा करायला, तशी भाजपची गाडी फिरते. कोण भ्रष्टाचारी आहेत घ्या इकडे घ्या, मग सगळे एकत्र करून घेऊन जातात. मग त्यांना विचारतात, हा क्या है बोलो, इसका कितना घोटाळा है? इसका पाच करोड का है, चल लात मारून हाकलून दे, पाच कोटीचा काय घोटाळा है? इसका कितना है? इसका इसका भाई पचास कोटी का है, जरा थोड़ा बाजू में रखो. इसका कितना है? सौ कोटी, थोड़ा इधर लो. इसका कितना है? सत्तर हजार. अरे इसको तो उपमुख्यमंत्री बनाओ. म्हणजे तुम्ही भ्रष्टाचार मुक्त भारत करायला निघाला होतात. मोदीजी, तुम्ही भ्रष्टाचार मुक्त सगळे विरोधी पक्ष करून टाकले. काय पाळी आली तुमच्यावरती? जी शिवसेना तुम्हाला संकट काळामध्ये हातात तेजस्वी भगवा घेऊन तुमच्या बरोबरीने उभी राहिली होती, त्या शिवसेनेला संपवण्यासाठी तुम्हाला एवढी सगळी यातायात करावी लागते आणि ते कमी पडतंय म्हणून भ्रष्टाचारांची फौज घेऊन तुम्ही आमच्या अंगावरती येत आहे. ठीक आहे, या, जरूर या. पण आम्ही जे शिवाजी महाराजांकडून शिकलोय की समोरून कोणी प्रेमाने आलिंगन दिलं तर आम्ही प्रेमाने आलिंगन देऊ, पण जर पाठीत कोणी वार केला तर आम्ही वाघ नख काढल्याशिवाय राहत नाही. आणि ती माझ्या महाराष्ट्राची वाघ नख आज माझ्या बाहेर काढलेली आहे. तुम्ही महाराष्ट्राच्या पाठीमध्ये वार केलेला आहात. सगळं देऊन सुद्धा तुम्ही माझ्या शिव उद्धव ठाकरेच्या नाही, शिवसेनेच्या नाही, तर महाराष्ट्राच्या पाठीत वार केला तुम्ही. तुम्ही महाराष्ट्राची अस्मिता जपणारी शिवसेना फोडण्याचं पाप केलेलं आहात. ज्या वेळेला अटल बिहारी वाजपेयी तुम्हाला केराच्या टोपलीत टाकायला निघाले होते, तेव्हा जर का हिंदू हृदय सम्राट तुमच्या पाठी उभे राहिले नसते तर मोदीजी तुमचं नाव हिंदुस्थानच्या राजकीय क्षितिजावरती दिसलं नसतं, ते केव्हाच पुसलं गेलं असतं. त्या बाळासाहेबांच्या आशीर्वादाच्या पाठीत तुम्ही वार केलेला. काय म्हणत असतील आज अटलजी, काय म्हणत असतील? आणि पंच्याहत्तर वर्षाची निवृत्ती ही फक्त काय अडवाणी, मुरली मनोहर जोशी आणि तुम्हाला नको ती माणसं त्यांच्यासाठी? कारण अमित शाह म्हणाले की मोदींचं वय बोलायचंच नाही, हा कोणता न्याय? त्याच्यामुळे आज पहिल्यांदा मोदींनी सांगितलं पाहिजे की पंच्याहत्तर वर्षानंतर ते राहणार आहेत की नाहीत राजकारणामध्ये. चार जून नंतर तर त्यांचं पंतप्रधान पद संपत आहे, संपवणार आहात की नाही? आणि राजा भाऊ सारखा उमेदवार तुम्हाला मान्य आहे की नाही? मगाशी बडगुजर म्हणाले समोरच्याची काहीतरी व्हिडिओ क्लिप फिरते, पाहिले का तुम्ही? काहीतरी बघण्यासारखी असणार, मला पण बघायला लागेल. मी राजा भाऊंचे क्लिप पाहिले, तुम्ही पाहिले? इंग्रजीमध्ये उत्तम बोलताना पाहिले की नाही? आणि एक साधा सुधा माणूस आहे, साधा सुधा माणूस आहे, शब्दाला जागणारा माणूस आहे. आणि मला स्वतःला खात्री आहे, मी नेहमी एक बघत असतो की संकट काळामध्ये संकट काळामध्ये सोबत कोण राहतं. कारण ते एक हिंदीमध्ये असं म्हणतात, सुख में जो साथ देते हैं वो रिश्ते होते हैं, लेकिन दुख में जो साथ देते हैं वो फरिश्ते होते हैं. तुम्ही सगळे फरिश्ते आहात. आणि राजाभाऊंचा विजय मला नुसता राजाभाऊ वाजे विजय असं नकोय, प्रचंड झाला पाहिजे, गद्दाराचं डिपॉझिट जप्त करून झाला पाहिजे. कारण मी या सगळ्या गद्दारीचा सूड उगवण्यासाठी उभा आहे. हेच गद्दार मला येऊन सांगून गेले होते की उद्धवजी, दोन हजार एकोणीस साली आपण जी लोकसभा जिंकलो ते मोदींचा फोटो लावून जिंकलो. मग त्या गद्दारांना मला विचारायचंय की जर दोन हजार एकोणीसची निवडणूक आम्ही मोदींचा फोटो लावून जिंकलो होतो, तर आज मोदींना माझ्या वडिलांना चोरून त्यांचा फोटो लावून का मतं मागावी लागतायत? याचं कारण मोदी नावाचं नाणं या महाराष्ट्रामध्ये चालत नाही. जसं तुम्ही नोटबंदी केले तशी महाराष्ट्राने तुमची नाणेबंदी केलेली आहे. फक्त एक लक्षात घ्या, कारण वर्षानुवर्ष एक निशाणी आपल्या डोक्यात बसली होती आणि बरोबर त्यांनी डाव टाकला. हे भेकड आहेत, भाकड आहेत, चोर आहेत, बोगस आहेत. याचं कारण यांच्याकडे कोणी आपल्यासाठी लढणाऱ्या या मैदानात उतरवला कोणी मर्दच नाहीये, गद्दारांना उतरवलंय आपल्या समोर. आणि तुमचा गोंधळ होण्यासाठी आपलीच निशाणी चोरून त्यांना दिलेली आहे. पण आता आपली निशाणी काय? घरोघरी घेऊन गेलायत. पण मतदान करताना एक लक्षात घ्या, नुसता आवाज आला म्हणजे निघायचं नाही. मशाली समोरचं बोट दाबल्यानंतर मशाली समोरचा दिवा लागतोय की नाही बघायचा. तो दिवा लागल्यानंतर निघायचा नाही. त्या व्हीव्हीपॅट मशीन मध्ये ती स्लिप आली की नाही, त्याच्यावर मशाल दिसते की नाही बघायचं. ती बघून निघायचं नाही, ती स्लिप खाली पडते की नाही बघायचं आणि मग निघायचंय. मग आपलं ठरलंय, हातामध्ये काय आणि विजय होणार विशाल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व शिव.
तसेच सातपूर येथील शिवसैनिक सुनील मौले यांनीही सभेसाठी शिवसैनिकांसह हजेरी लावली होती. चला तर मग बघूया काही क्षणचित्रे.
आज या ठिकाणी नाशिक लोकसभेचे उमेदवार राजाभाऊ राजाभाऊ पराग वाजे यांच्या विजयाच्या सभेसाठी आमचे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचं नाशिक गोकुळमध्ये आगमन झालं. त्या त्यानिमित्ताने आम्ही सर्व सातपूरकर व नाशिककर या ठिकाणी प्रचंड लोक प्रचंड समुदायाने जमलो आणि राजाभाऊंचा विजय हा निश्चित असून राजाभाऊ नुसतं विजयच नाही होणार, तर राजाभाऊ हे कमीत कमी तीन लाखांचा फरकाने निवडून येतील अशी सर्वांच्या साक्षीने मी आम्ही गवाही देतो. आणि आजची उद्धव साहेबांची सभा आहे, ती सभा ही प्रचंड महाराष्ट्रामध्ये गाजेल ही शाश्वती देतो मी.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.